वडील का?
झेरॉक्स आहे हे.
तुमचं नाव काय?
चंद्रभान रामभाऊ मोरे.
चंद्रभान रामभाऊ चंद्रभान सारखे मग मिशा पण चांगल्या ताईट आहेत आपल्या, तसं माल बी ताईट आहे, बरोबर आहे का नाही?
मोरे. आता जसा आहे तसा तसा.
हा, जसा आहे तसा, बरोबर.
मग आता तुम्हाला पटतं का असं नाही?
आम्हाला पटतं ना, तुम्ही चांगला माल पिकवला तर आमच्यासारख्या व्यापाऱ्याला पटतं म्हणून व्यापारी बांधाव येतो.
तेच बोलतो असं.
पण जेव्हा तुम्हाला नाही पटत, रेट नाही मिळाले तुम्हाला पटत नाही,
चायनलला जाणार आहे ना चंदमामा.
हा बरोबर आहे का नाही?
बरोबर.
पण आता तुम्ही ही डाळिंबाची शेती करताय, पण ह्याच्यात किती अडचणी सहन करताय हे इथं आल्यावर आम्हाला कळतंय ना, बरोबर. मग आता इथं ज्यावेळेस आता आमचा मार्केटचा अनुभव तुम्ही घेतलाय का नाही मला माहित नाही, पण मुलांनी घेतलेला आहे, तुम्ही वैयक्तिक घेतलाय का?
नाही, मी गेलोच नाही अजून असं.
हा, मग हेच सांगतो ना, मुलगा आला पण तुम्ही पण एकदा आलं पाहिजे ना.
नाही, मी अजून बी गेलोच नाही असं.
आता या ट्रिपला जावं लागेल.
मुलं येतात मग जाचा परिचय ना असा असा हा
मग परिचय घेण्यासाठी एकदा मार्केटला या ना तुम्ही आमच्याकडे.
या शेटची गाठ घ्या तिथे.
येऊ ना येऊ ना येऊ ना.
हा हा, एका ट्रिपला या.
असं असं.
तिथं मी जरी नसेल तरी आमचा विक्रेता म्हणून आमचा पुतण्या असेल, आमचा आवी असेल, तुम्ही चर्चा करा, टीमशी चर्चा करा.
हॅलो.
हे रक्त वागताय तुम्ही, रक्त टेम्परेचर एवढे, छत्री नाही डोक्यावर, अंगात कपडे नाही, अंगातून घाम निघतोय, आणि अशा अवस्थेत आपण एक एक फळ तयार करतोय.
हा बोला. हा.
मग ह्याला जर कोणी लबाडी केली तर तुम्हाला सहन होईल का?
हा हो.
मग त्याला न्याय देण्यासाठी कुठेतरी आमच्यासारख्याची बी गरज आहे, जरूरत आहे की तुम्हाला भेटलं पाहिजे. अंगातून घाम निघतोय, एवढं टेम्परेचर मध्ये आपण फळं पिकवतोय, बरोबर.
हो हो
तर आमच्या एकदा पिढीला भेट द्या, एवढंच निमंत्रण द्यायला इथं आलेलो आहे.
हो हो येऊ
भले तुम्हाला जाग्या वाटला जाग्यावर द्या,
येऊ ना येऊ असं.
हा एकदा या मार्केटला.
येऊ ना येऊ ना असं येऊ.
ही समाधानाची बाब आहे. खऱ्या अर्थानं जे वयस्कर मंडळी असतात मुलाला प्रोत्साहन देतात, मुलाकडनं अपेक्षा व्यक्त करतात की उद्याचं भविष्य तुला घडवायची, तुला जे लागेल ते पाठिंबा, आणि जेवढा पैसा साचवला त्या मुलाच्या ताब्यात देतात आणि उद्याची शेती करायचं भविष्य ठेवतात, बरोबर. किंवा वाडवडिलांनी जी शेती सांभाळून ठेवलेली आहे त्याचा कुठंतरी आपल्या मुलांना बाळांना त्याचा वापर व्हावा.
हो
पर बांधना बांध कोणी कोरायला लागला, बांधना बांध कोरायला लागला तो बांध राखला, राखला का नाही? इतक्या दिवसाची शेती केली, कोण बांधाला कोण आतच नाही झाला पाहिजे. मग आपला माल एवढा पिकवलेला तो बांधापेक्षाही महत्वाचा आहे का तो फळाला कोणी न्याय जर अन्याय करत असेल तर त्याला चांगली न्याय भूमिका केली पाहिजे, बरोबर आहे का नाही?
बरोबर.
आज चंद्रभान डोळ्या मोरेंच्या डोळ्यातनं एक आनंद अश्रू आज या रूपाने भावतायत की आज तुम्ही एवढी डाळिंबाची शेती पिकवताय. खऱ्या अर्थानं आज मला ऊर भरून आला तुमचा. आज या खऱ्या अर्थानं तुम्ही आज जे बोलताय हे हृदयातनं बोलताय, आलं लक्षात? एवढं पिकवताय, पण हे पिकवताना तुम्ही रक्त वागताय. आणि जर आपल्या मुलाबाळाचा तोंडा घास, तोंडातला आलेला घास जर कोणी हिरवला तर त्याचं किती दुःख होत असेल, हा आणि हे जे दुःख हे आपल्या डोळ्यात एकटा होत असेल तर ते आपल्याला डोळं झाकलेलं बरं, म्हणून आपल्याला कोणी फसू नये.
होतच.
शेतकऱ्याची भावना ही मनमोकळी आहे, त्यांनी कोणाला फसवलेलं नाही, त्यांनी ब- झाडाला फसवलं का?
हो.
जेवढं खर्च करायचा तेवढा खर्च केलेला आहे आणि त्याचं जर दोन रुपये जर फसत असेल तर आपण कुठंतरी ते मेहनतीचं फळ केलं पाहिजे. आज चंद्रभान मोरेंनी आज मन मोकळं केलं, त्यांच्या डोळ्यातनं आनंद अश्रू आले आणि खऱ्या अर्थानं अशा माणसांची ज्यावेळेस आशीर्वाद आम्हाला इथं लाभतात तर खऱ्या अर्थानं आम्हाला सुद्धा धन्य होतं की आम्ही सुद्धा आज तुमची एक गोरगरिबाचीच मुलं आहोत आणि उद्या तुमचा प्रपंच उद्या चांगला लेवलवर आणण्यासाठी आम्ही कुठेतरी प्रयत्न केला पाहिजे. बरोबर?
बरोबर.
धन्यवाद.